नमस्कार मैत्रिणींनो, यूट्यूबचे Usha Murade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कैरीचं लोणचं. त्यासाठी ह्या कैऱ्या मी 2 किलो कैऱ्या घेतलेल्या आहे आणि त्या आडकित्याने आपल्याला कापून घ्यायच्या आहे. आपल्या कैऱ्या फोडून झाल्यानंतर मी त्या खापा फॅनखाली सुकवल्या. सुकवल्यानंतर एका परातीमध्ये मी आता एक एक खाप अशी एका रुमालाने पुसून घेतलेले. लोणच्याच्या खापा पुसून होईपर्यंत मी 1 किलो तेल कढईमध्ये उकळून घेतलेलं आहे आणि ह्या खापा पुसून झाल्यानंतर चला मग आता आपण लोणच्याच्या रेसिपीला तयार करू. एक परात घेतलेली, त्या परातीत पाव किलो मोहरी पसरून घेतली आणि त्याला अर्धा किलोला थोडंसं मीठ कमी असं मी त्या मोहरीच्या डाळीवर टाकलेलं आहे. आता आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण उकळून तेल ठेवलेलं आहे त्या मोहरीच्या डाळीमध्ये थोडंसं एक पळीभर मी तेल टाकलं आणि हे मी वाटीभर लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या त्या त्याच्यात टाकल्या. त्या टाकल्यानंतर मी त्याच्यावर थोडं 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 असं ते गरम तेल टाकलं आणि हलवून घेतलेलं आहे. चांगला तडका बसेल असं टाकलेलं आहे. आता हे थोडेसे मिरे टाकले आणि थोड्याशा त्याच्यावर पण परत एक पळी मी तेल टाकलेलं आहे आणि ह्या लवंगा पण टाकायच्या आहे त्याच्यामध्ये. लवंगा टाकायच्या आहे त्याच्यात, मी लवंगा पण टाकले आणि ते असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि थोडेसे मेथ्या मी एक पसाभर नाही म्हणजे पण थोड्याशा मेथ्या घेतलेल्या आहेत, त्या मेथ्या त्याच्यात टाकल्या. त्याच्यावर पण मी ते गरम तेल ओतलंय आणि आता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे हळद पावडर टाकायची, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे. बेडगी मिरची असली तरी चालतं किंवा काश्मीरी मिरची पावडर टाकायची. आणि त्या मिरची पावडरवर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला त्यामध्ये लोणच्याचा बेडेकर मसाला टाकायचा आहे. लोणच्याचा बेडेकर मसाला टाकल्यामुळं लोणचं चांगलं टेस्टी होतंय. लोणच्याचा बेडेकर मसाला टाकून घेतला. बेडेकर मसाला टाकल्यानंतर त्याच्यावर तेल टाकायचं आहे 1 चमचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी जे आपण लोणच्याच्या खापा आहे त्याला मी हळद चोळून घेतलेली. परातीतल्या खापा त्या मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते मी त्या खापांवर ओतलं आहे आणि त्या खापा आता आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. मिक्स लोणचं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तरी पण परत मी थोडं हळूहळू ते लोणचं उलटं पालटं हलवून घेतलेलं आहे छानपैकी. आता आपल्याला त्याच्यामध्ये मी बिडगी मिरची पावडर टाकली आहे आणि पुन्हा मी ते छानपैकी हलवून घेते, हळूहळू हळूहळू हलवून घेते.
मी एका चमच्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. त्या तेलामध्ये मी हिंग टाकलेला आहे आणि तो हिंग आता आपण गरम करून घेणार आहे. गरम करून घेतल्यानंतर तो हिंग आता आपल्याला त्या लोणच्याच्या ह्याच्यात ओतायचा आहे. पण त्याआधी मी लोणचं भरण्यासाठी एक बरणी घेतली आणि त्या बरणीला मी उदबत्तीच्या काडीने त्याला वास देऊन घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यामुळं निर्जंतुक करून घेतलेलं आहे. निर्जंतुक केल्यानंतर जे मी गरम करून घेतलेला तो हिंग होता, तो हिंग पण त्या लोणच्यामध्ये टाकला आणि आता चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला लोणचं बरणीमध्ये भरायचं आहे. त्या बरणीमध्ये भरताना ना अगोदर मी खाली एक लोणच्याचा एक खाली हिंगाचा खडा ठेवला आणि आता हे थोडं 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 मी बरणीमध्ये लोणचं भरते. मिक्स केलेलं लोणचं आपण मी सकाळी तयार केलेलं आहे, आता बरणीत संध्याकाळी भरते आणि त्याच्यावर जे थंड पडलेलं तेल मी वरतून त्या बरणीमध्ये ओतले आणि आता एक मी स्वच्छ कपडा घेतला आणि त्या बरणीला बांधला आहे आणि आता आपलं लोणचं तयार झालेलं आहे. पण लोणचं आपण थंड होऊनच झाल्यानंतरच बरणीमध्ये भरायचं आहे, म्हणजे ते जास्त दिवस टिकतं. लोणचं आपलं तयार झालेलं आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
Wait a minute, the way you move that body, you got my heart all in it, and I just wanna be with you tonight. Boy, please, I'm a player, yeah, it's true, but I changed the game for you. See what I do, can I be for real? This is how I feel.